नमस्कार, मी संगीता. संगीता किचनमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. इथे घेते मी गव्हाचं पीठ. आणि आता काय करायचं, अरे बापरे, हे कांदे काय गव्हाच्या पिठात टाकायचेत काय तुम्हाला हे असं वाटत असेल, पण नाही, आपल्याला टाकायच्यात खरं हे गव्हाच्या पिठातच कांदे टाकायचेत. मग पाहूया पुढे काय होतंय. चला आता हे पीठ अगदी मस्तपैकी चाळून घेऊया आपण. पीठ अगदी चाळून झाले छान. इथं घेतलाय मी ओवा, एक इडा ओवा घेतलाय, तो अगदी चांगला चोळून घेतलाय. आपल्याला त्या पिठात हा ओवा पूर्ण टाकून द्यायचा. ओवा चोळला तरी त्याचा सुगंध अगदी खूप दरवळतो बरं का. आणि कोणत्याही असा पिठाच्या बाबतीत ओवा जर टाकला तर अप्रतिम लागतं. इथं चवीपुरतं मीठ टाकते. अगदी आपल्याला पाच सहा गोळे होतील ह्याप्रमाणेच पीठ मळायचे, जास्तही नाही. आता मी घेणार आहे इथे सफेद तीळ. एक चमचा सफेद तीळ घेतल्यात, ते सुद्धा मी टाकून दिल्यात. चला मग आता हे पीठ आपल्याला अगदी छान पद्धतीने मळून घ्यायचे. चला मिक्स करूया. आणि इथे हे दोन कांदे घेतलेत ना, आता हे मी सोलून घेते. आता ह्या दोन कांद्यांची आणि ह्या पिठाची कमाल काय आहे बरं, पाहूया तर खरं पुढं. अहो जर एकदा जर केलं तर नक्कीच बोटं चाटत राहसान, अशी ही रेसिपी अगदी भन्नाट. कांद्याची ही मी पूर्ण साल काढून घेणार आहे बघा. कांद्याचा काळपटपणा येतो इंदिशी, पावसाळ्यात सादळतात कांदे आणि काळापणा येतो. पण आपल्याला कांदे अगदी स्वच्छ पद्धतीने चिरायच्या आधी धुवून घ्यायच्यात बरं का. आणि कांदा एकदम आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. आता तुम्हाला बी अजून कळालं नसेल की काय बनवायचं आहे नक्की, पुढे पाहतं खरं काय गंमत आहे. अगदी मस्त पद्धतीने मी हा कांदा सोलून घेतला आहे, चिरून बी घेतला आहे बघा. तिथं कढीपत्ता चिरून घेतला आहे, कोथिंबीर आणि कांदा. कढीपत्ता चिरायचं कारण म्हणजे कसं आहे, कढीपत्ता हा आपल्या पोटातच शक्यतो गेला पाहिजे, काढून तर नाहीच टाकला पाहिजे, कारण की त्याच्यापासून आपल्याला खूप फायदे आणि खूप आयुर्वेदिक हा कढीपत्ता आहे. इथं तेल तापत आलं आहे आपलं, मी टाकली आहे मोहरी. मोहरी अगदी छान तडतडून द्यायची, मग टाकायची आपल्याला जिरी. इथं अर्धा चमचा मी जिरी बी टाकली बघा. जिरी बी अगदी छान पद्धतीने फुलून द्यायची, मग टाकायचा आपल्याला कढीपत्ता. कढीपत्ता बी अगदी छान पद्धतीने तडतडला आहे, मग टाकून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. बारीक केलेले हे दोन कांदे हे सुद्धा टाकून द्यायचे बघा. तुमच्या अंदाजाने तुम्हाला किती करायचे काय करायचे त्याच्यानुसार कांदे तुम्ही चु चिरू शकता आणि प्रत्येक सामान वाढू शकता. आता हे मी खास माझ्या नातवांसाठी डब्यासाठी बनवते. सकाळचं त्यांचं टिफिन, मग काहीतरी वेगळं.
मग त्यांनी म्हणायचं, आई काहीतरी वेगळं बनव गं. मग चला अगदी छान मस्तपैकी बनवूया. अहो छोटी काय मोठीसुद्धा आवडीने खातील असा हा नाश्ता आहे. कांदा अगदी चांगला परतून झाला की आपल्याला टाकायची त्याच्यात थोडीशी हळद, थोडासा मटण मसाला, धना पावडर थोडी, थोडासा आपला घरातला मसाला किंचित टाकला, जास्त बी नाही टाकला कारण की पोरं खाणार असतात म्हणून ते थोडासाच टाकायचा बरं का, जास्त नाही. आता हे पूर्ण आपण हलवून घेऊया. आणि थोडीशी बेडगी मिरची पावडर बी टाकलेली बघा, छान अगदी कलर येतो मस्तपैकी. चला अजून एक वस्तू टाकायची बरं का खास, पहा मग इथं टाकणार आहे मी दोन चमचे बेसन. बेसन अगदी आपल्याला छान पद्धतीने परतून घ्यायचे बरं का, अगदी त्याचा कच्चापणा दूर झाला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ते परतून घ्यायचे. इथे टाकते मी चवीपुरतं मीठ. हे बघा अगदी मस्तपैकी टाकलं आहे आणि आपण आता त्याला हलवून घेऊया. आता टाकायची आपल्याला कोथिंबीर, अगदी मुठभर कोथिंबीर चिरलेली आहे मी, तीसुद्धा टाकून दिली बरं का. आणि तीसुद्धा आपल्याला मस्त परतून घ्यायची. आणि कांदा अगदी मऊ लुसलुशीत झाला पाहिजे आपला, त्याचा कच्चापणा तर पारच दूर झाला पाहिजे. मग आता काय करायचं पुढे, याच्यावर पाच मिनटं झाकण ठेवायचं आपल्याला, की आपला कांदा आणि ते बेसन पीठ अगदी छान पद्धतीने हे झालं पाहिजे, मऊ शिजलं पाहिजे. हे बघा किती सुंदर झाले. कढई काय लागली बिगली नाही खाली, अगदी मंद गॅसवर बारीक करून आपण झाकण ठेवलं होतं. आता आपलं सारण तर तयारच झालं आहे. इथं ठेवला आहे मी गॅसवर तवा आणि हे बघा पीठ काय गुलगुलीत झालेलं आहे मस्तपैकी. चला आता त्याचे उंडे करून घेऊया. आपल्याला कोण किती आकाराचे उंडे लागतात तसे करून घेऊया, अगदी छोटे छोटे मस्तपैकी. मी याचे चार पाच सहा उंडे तयार करून घेणार आहे. एवढा गोळा तर आहेच माझा. आणि खरं सांगू का, गव्हाचं पीठ बी घरचं आहे, चव बी खूप अप्रतिम आहे बघा. बघा अगदी मस्त उंडे झालेत आपले, पाच उंडे तयार झालेले आहेत. चला मग आता लागूया करायला.
आता याची संपूर्ण आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची बरं का पूर्ण, अगदी पूर्ण चपाती पातळ अशी मी लाटणार आहे. तुम्हाला जेवढी पातळ लाटता येईल ना तेवढी लाटा. अगदी मस्त त्याच्यावर तो ओवा आणि ते हावरी तीळ दिसतंय बरं का, एकदम छान. हे बघा आता चपाती तर आपली लाटून झालेली. चला मग आता हे सारण आपण याच्यात भरणार आहे बरं का. अगदी गुबगुबीत सारण भरणार आहे, असं नाही की थोडंच टाकणार आहे. आणि ते आपल्याला भरायचे अगदी त्रिकोणी आकारात. हे बघा त्रिकोणी आकारात मी भरले पूर्ण सारण आणि अगदी भरपूर सारण आहे. आणि त्याचा आपल्याला बनवायचा आहे अगदी त्रिकोणी पराठा. हलक्या हाताने दाबायचं, जास्त बी नाही दाबायचं. आणि थोडीशी चूकभूल झाली तरी आपण ॲडजस्ट करू शकतो. अगदी एक पराठा खाल्ला की काम असं झालं पाहिजे. मग पहा तुम्हाला आज माझा हा पराठा जर आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि नाही आवडला तरीही सांगा बरं का की तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटते. माझ्या नाताला असं वेगवेगळं खायला खूप आवडतं. रोज त्याला आशा असते की आई आपल्याला काहीतरी वेगळं बनवून देणार. आता मी त्याला तर लावलं आहे त्रिकोणी, इथं लावते बटर. अगदी थोडंसं जास्त बी नाही लावलं, मस्तपैकी लावलं आहे बघा. आणि थोडंसं कोना माझा जरा वाकडा झाला आहे मैत्रिणींनो, समजून घ्या, कारण की तो जरा व्यवस्थित त्याचा शेप नाही आला. पण पहा ना पराठा एवढा सुंदर होतो, अगदी अप्रतिम पराठा, अगदी तोंडात घातला तर विरघळून जातो असा पराठा होतो तो. आणि अगदी म्हणतात ना मंद गॅसच आपल्याला भाजून घ्यायचा आहे पराठा हा, अगदी छान खरपूस असा भाजायचा आहे. आणि खरंच अगदी टम्म फुगणारा हा पराठा आहे, पाहू शकता तुम्ही.
आता आपला हा पराठा कसा फुगतोय तोही तुम्ही पहा बरं का. आणि थोडंसं बटर मी जास्तच लावल्या, अगदी खमंग असा व्हायला पाहिजे आपला पराठा. आणि अगदी झटपट होणारी ही रेसिपी, अजिबात कसा हा टाईम लागत नाही आहे. बघा बघा आपला पराठा कसा अगदी बटरासारखा फुगलाय टम्म, कोणतीही कड अशी चिकटलेली नाही. वा, किती सुंदर दिसतोय तो पाहूनच. मग मैत्रिणींनो, तुम्हाला हे आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला सांगा. हा पराठ्याचा अगदी संपूर्ण सगळे पदा पराठे असे टम्म फुगले बघा, खूप सुंदर. आणि मी तुम्हाला अगदी उचकटून बी दाखवणार आहे, पण जास्त नाही दाखवणार, कारण की कसं आहे पुन्हा पोरांचं कसं असतं, हा फोडलेलाच दिला, हा असाच दिला. अगदी छान पद्धतीने माझे हे त्रिकोणी पराठे चार पाच झालेले आहेत. पाहू शकता मैत्रिणींनो, मी तुम्हाला आता हे दोन पराठे दाखवते कसे वाटतात पहा. आणि हे बघा, आता मी तुम्हाला ते फोडूनसुद्धा दाखवणार आहे. सहज फोडू फोडताना दिसतात, पण गरम आहे पराठा अगदी, तरीही मी थोडासा तुम्हाला दाखवते बरं का. हे बघा, बघा कसा आतमध्ये मस्त दिसतोय. बाय.